shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. हा नवरात्र उत्सव दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. उद्या चोवीस सप्टेंबरला नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, म्हणजेच उद्या तिसरी माळ आहे आणि हा नवरात्रीचा तिसरा दिवस देवी चंद्रघंटेला समर्पित आहे. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा असल्यामुळे त्यांना चंद्रघंटा असे नाव प्राप्त झाले आहे. देवीचे रूप अत्यंत तेजस्वी व दिव्य असून त्यांना दहा भुजांमध्ये विविध शस्त्रास्त्रे आहेत. त्यांचे वाहन सिंह आहे, ज्यामुळे पराक्रम, निर्भयता आणि शौर्याचे प्रतीक दिसते. भक्तांच्या संकटांचा नाश करून त्यांना भयमुक्त करण्याची शक्ती या देवीत आहे. चंद्रघंटा पूजेमुळे व्यक्तीला मानसिक स्थैर्य मिळते. घरातील कलह, अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊन कुटुंबात आनंदाचे सकारात्मक वातावरण निर्माण होते. देवी चंद्रघंटा विशेष शत्रूंचा पराभव करून साधकाला यश देतात असा पुराणामध्ये उल्लेख केला गेला आहे. जेव्हा भक्त भक्तिभावाने पूजन करतात तेव्हा देवी त्यांना शौर्य, धैर्य आणि निर्भयता प्रदान करतात. तसेच या दिवशीचा रंग असणार आहेत निळा रंग. नैवेद्य असणार आहे दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ. तसेच या दिवशीची माळ असणार आहेत निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमळाच्या फुलांच्या माळा. मंत्र असणार आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असल्यामुळे प्रत्येक दिवशी करण्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये विविध उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजेच तिसरी माळ आणि या दिवशी आपल्याला दोन विड्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील गरिबी आणि दरिद्रता ही नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दोन विड्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या तिसऱ्या माळेला करायचा आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, अगदी रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण आपल्या सर्वांच्याच घरी आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात. या नऊ दिवसांमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण या दिवशी काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून प्रत्येकाने हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिले जाते. या विड्याच्या पानाला नागवेलीचे पान किंवा खाऊचे पान असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवाचा आशीर्वाद प्राप्त करणे असा आहे आणि ज्यामध्ये विड्याचे पान हे खूप प्रभावी आहे. vastushastra मध्ये या विड्याच्या पानाच्या संबंधित असे काही उपाय सांगितले जातात की जे आपण जर नवरात्रीमध्ये केले तर आपल्या जीवनातील सर्व पैशांच्या कमतरता या दूर होतात, जीवनातील अनेक अडचणी देखील दूर होतात. या विड्याच्या पानामध्ये अनेक देवी देवता वास करतात. या विड्याच्या पानाच्या वरल्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या जवळच्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो आणि या विड्याच्या पानामध्ये मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो आणि या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो आणि या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तसेच या विड्याच्या पानाच्या देठांमध्ये अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात. म्हणून जेव्हा आपण पान सेवन करतो तेव्हा देठ हा काढून टाकला जातो किंवा जेव्हा आपण देवीला तांबूल अर्पण करतो तेव्हा सुद्धा त्या पानाचा देठ जो आहे तर तो काढूनच तांबूल हा बनवला जातो. इतकं महत्त्व या विड्याच्या पानाला दिलं जातं आणि म्हणून उद्याच्या तिसऱ्या माळेला आपल्याला हा एक उपाय मी सांगणार आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली इच्छा ही पूर्ण होतेच असं नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून जर तुम्ही विशेष तिथीवरती काही प्रभावी उपाय जर केले तर ते नक्कीच प्रयत्नांना यश मिळवून देत असतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतात.
जर तुमच्याही जीवनामध्ये काही दुःख असेल, घरामध्ये काही वादविवाद, कलह, भांडणे असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचण येत असतील, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर उद्याच्या या तिसऱ्या माळेला तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. उपाय हा खूप सोपा परंतु खूप प्रभावी आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यानंतर घरामध्ये घटस्थापना केली असेल तर त्या घटावरती आपल्याला नवीन माळ चढवायची आहेत. अखंड दिवा लावलेला असेल तर दिव्याची काजळी काढून घ्यायची आहेत, देवांना फुलं अर्पण करायची आहेत, धूप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतात आणि आपण जे काही उपाय करतो तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन विड्याची पानं लागणार आहेत. पानं घेताना चांगली देठाची असेल अशी दोन पानं तुम्हाला घ्यायची आहेत. कुठेही फाटलेली किंवा खराब झालेली अशी पाने तुम्ही घेऊ नका. सर्वप्रथम ही पानं तुम्हाला धुवून घ्यायची आहेत, पुसून काढायची आहेत. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीच्या साह्याने तुम्हाला या पानावरती ह्रीम हा बीज मंत्र लिहायचा आहे. हा देवीचा एक बीज मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला कुंकवाने त्या पानावरती लिहायचा आहे. अगदी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता तर हा ह्रीम जो आहे तर तो आपल्याला त्या विड्याच्या पानावरती लिहायचा आहे. काडीने किंवा तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या बोटाने सुद्धा ह्रीम हा शब्द जो आहे तर तो तुम्हाला त्या पानावरती लिहायचा आहे. दोन्ही पानावरती तुम्हाला हाच मंत्र लिहायचा आहे. पानाचा जो गुळगुळीत भाग असतो, मऊ भाग असतो तर त्याच्यावरती तुम्हाला हा जो मंत्र आहे तर हा लिहायचा आहे. यानंतर ही दोन्ही पाने आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि तुम्हाला एक मंत्र मी सांगत आहे तर तो मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. ओम देवी चंद्रघंटाय नमः हा चंद्रघंटा देवीचा प्रभावी मंत्र आहे. या मंत्राने देवी प्रसन्न होते आणि आपल्याला शुभफळ देत असते. म्हणून तुम्हाला एकवीस वेळा हा जो मंत्र आहे तर हा म्हणायचा आहे. आणि यानंतर ही पानं जी आहेत तर ती आपल्याला जिथे आपण घटस्थापना केलेली आहे, अखंड दिवा लावला आहे तर तिथे तुम्हाला ही जी पानं आहेत तर ही अर्पण करायची आहेत. तिथे कुठेही जागा असेल तर तिथे तुम्ही ही पानं अर्पण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल, अखंड दिवा नसेल तर मग बघा तुम्हाला ही जी पानं आहेत ना तर ही पानं तुमच्या देवघरामध्ये अर्पण करायची आहेत. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती ही असतेच, तर तिथे तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहेत.
आपल्या जीवनात ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला देवीला प्रार्थना करून सांगायचं आहे, लवकरात लवकर माझ्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ दे असे सांगून तुम्हाला ही पानं दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायची आहेत. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी ती दोन्ही पानं उचलून तिथेच तुम्हाला साईडला ठेवून द्यायची आहेत. जेव्हा आपण दसऱ्याच्या दिवशी आपला घट विसर्जन करणार आहेत, जे काही निर्माल्य असतं ते विसर्जन करत असतो, तर त्यावेळी तुम्हाला ती दोन विड्याची पानंसुद्धा विसर्जन करून टाकायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दोन विड्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी आणि सात्विक हा उपाय करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्याने तुम्हाला त्याचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तुमच्या जीवनात नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.